रयत शिक्षण संस्था. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुमारे शंभर वर्षांपूर्वी या संस्थेची स्थापना केली. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात अज्ञान आणि दारिद्र्याच्या चिखलात खितपत पडलेला बहुजन समाज मुख्य प्रवाहात यावा हे तीर्थरूप अण्णांचे ध्येय होते. स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता या मूल्यांची जोपासना करणाऱ्या रयत शिक्षण संस्थेने स्त्री पुरुष समानतेचा विचारही अग्रभागी मांडला. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकोणावीसशे एकोणनव्वद साली संस्थेने स्वतः पुढाकार घेऊन सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाची स्थापना केली. जून एकोणावीसशे एकोणनव्वद साली अवघ्या सदतीस विद्यार्थिनी संख्येवर सुरू झालेले हे महाविद्यालय आता तब्बल बाराशे विद्यार्थिनींना विविध स्वरूपाचं शिक्षण देण्याचं काम करत आहे. महाविद्यालयाच्या नव्या इमारतीचा पायाभरणी समारंभ महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला होता. तर नव्या इमारतीचे उद्घाटन भारताचे राष्ट्रपती आणि थोर शास्त्रज्ञ doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते संपन्न झाले. महाविद्यालयात कला व वाणिज्य या पारंपरिक अभ्यासक्रमांबरोबर बी सी ए हा व्यावसायिक अभ्यासक्रम देखील अत्यंत चांगल्या रीतीने राबविला जात आहे. भौतिक सोयीसुविधांच्या बाबतीत महाविद्यालय पूर्णत्वाकडे वाटचाल करत असून सुसज्ज जिम, उत्तम ग्रंथालय याबरोबरच कॉम्प्युटर लॅब, लँग्वेज लॅब अशा अनेक सुविधा महाविद्यालयाने विद्यार्थिनींना उपलब्ध करून दिल्या. विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात विविध प्रकारचे सुमारे छत्तीस शॉर्ट टर्म कोर्सेस राबविले जात आहेत. सातारा आणि परिसरातील हे एकमेव महिला महाविद्यालय असल्यामुळे आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील असंख्य विद्यार्थिनींचा ओढा या महाविद्यालयाकडे असतो. इतकेच नव्हे तर कांदाटीसारख्या अत्यंत दुर्गम खोऱ्यातील विद्यार्थिनी देखील शिक्षणासाठी याच महाविद्यालयाला पसंती देतात.
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री अजय अफळे. मी सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयामध्ये अंतर्गत गुणवत्ता समितीची समन्वयक म्हणून काम पाहते. सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय हे मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील असते. महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा, पोलीस भरतीपूर्व परीक्षा मार्गदर्शन, त्याचबरोबर I B P S यांसारख्या परीक्षांबरोबरच त्यांच्या भावी जीवनामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी स्किल ओरिएंटेड शिक्षण दिलं जातं. स्किल इंडियाचं स्वप्न भारताने एक एन ई पी एक दोन हजार वीसमध्ये पाहिलं असलं तरी रयत शिक्षण संस्थेने मात्र मुलींच्या या जीवनाविषयी फार पूर्वी विचार करून यामध्ये सातत्याने प्रयत्नशीलतेने कार्य केलेलं आहे.
क्रीडा क्षेत्रात महाविद्यालयाने आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का कुंभार हिने कुवेत येथे झालेल्या यूथ एशियन ॲथलेटिक्स स्पर्धेत सुवर्णपदकाची कमाई केली. त्याबरोबरच भारतातील खेलो इंडिया स्पर्धेतही ती कायम अग्रेसर राहिली आहे.
Three and four, Anushka Kumar from Maharashtra and Riya Nitin Patil from Maharashtra. It's going to be a battle royal among the Maharashtra girls. And matching their skills from Tamil Nadu, we have two of them, Kanishta and Harika, lined up in five and six. And there they take off, clean and neat. four hundred meters final, women under twenty. In lane two is one seven three, surging ahead, Sharika Kumari, Sharika Sunil Kumar from Kerala, coming up on the inner lanes and gaining up on the others. Anushka Kumar in lane three and four will have to work very hard for this. There in lane three, there's Anushka Kumar, one nine four from Maharashtra, coming up very strong. one nine four, Anushka Kumar from Maharashtra, leading this race. Hotly chased by two five nine Kanishta, bagging the silver medal. And it is two zero eight coming from the outside lane, Kushi Umesh from Maharashtra.
सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्या तालुक्यामधून एकशे चोपन्न गावामधून या महाविद्यालयात विद्यार्थिनी प्रवेश घेत असतात. या विद्यार्थिनींची संख्या अकराशे साठ आहे. या महाविद्यालयामध्ये arts, commerce, B C A, असे अंडर ग्रॅज्युएट पदवी कोर्स राबवले जातात. एम ए इकॉनॉमिक्स आणि एम कॉम असे दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम राबवले जातात. त्याचबरोबर या विद्यार्थिनींना पारंपरिक शिक्षणाबरोबरच त्यांच्यामध्ये वेगवेगळे जीवन कौशल्य विकसित व्हावी यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे अडतीस शॉर्ट टर्म कोर्स राबवले जातात. या विद्यार्थिनींना या सर्व प्रकारच्या शैक्षणिक आणि भौतिक सुविधा महाविद्यालयाने पुरवण्याचा अखंड प्रयत्न केला आहे. या विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या आमच्याकडे अत्याधुनिक अशा स्वरूपाची जिमची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर बी सी एच्या विद्यार्थिनी विद्यार्थिनींना स्वतंत्र अशा स्वरूपाच्या संगणक लॅब उपलब्ध करून देऊन त्यांना अधिकाधिक तंत्रज्ञानाशी जोडण्याचा प्रयत्न हे महाविद्यालय सातत्यानं करत आहे. त्याचबरोबर महाविद्यालयाचं ग्रंथालय हे अतिशय संपन्न आहे. या ग्रंथालयामध्ये जवळ सुमारे तेहतीस हजाराहून अधिक पुस्तक ग्रंथ अतिशय दुर्मिळ स्वरूपाचे ठेवलेले आहेत. अनेक विद्यार्थिनींनी शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीमध्ये आपलं स्वतःचं स्थान संपादन केलं आहे. क्रीडा क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, राष्ट्रीय सेवा योजना अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थिनींनी आपली कौशल्यपणाला लावून एक त्यांची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे.
महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेने समाज उपयोगी असे अनेक उपक्रम आज अखेर राबवले आहेत. याबरोबरच महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबिर सातारा तालुक्यातील चिंचणी येथे गेली सलग तीन वर्षे होत असून तिथेही अनेक विधायक कामे करण्यात आली आहेत. सांस्कृतिक क्षेत्रातही महाविद्यालयाची शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. कराड, आटपाडी, पुसेगाव आणि दहिवडी येथे झालेल्या युवा महोत्सवांमध्ये महाविद्यालयाने कायम उल्लेखनीय कामगिरी केली आहे.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे.